नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, divyang Anudan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, विधवा महिलांसाठी, श्रावणबाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर वृद्धापकाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दर महिना जे पंधराशे रुपये मिळतात त्या पंधराशे रुपयामध्ये या लाभार्थ्यांचं काहीच होत नाहीत. यामध्ये जर एखादा आजार जर लागला तर हे पंधराशे रुपये अतिशय कमी किंवा त्यामध्ये काहीच होत नाही. त्यामुळे या आजारापायी अनेक लोकांना आपला स्वतःचा जीव गमवावा लागतो किंवा एखादा छोटा आजार असेल तर तो मोठा आजार त्यांना तो जडून जातो. अशा तर राज्य सरकारच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाची योजना राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू केलेली आहे. त्या योजनेचे नाव तुम्हाला सर्वांना परिचित आहे, परंतु या योजनेचा लाभ कसा घ्यावा या संदर्भात अनेक लाभार्थ्यांना माहीत नाहीत. आपल्या यूट्यूब सभा सदस्यांच्या माध्यमातून अनेक वेळा प्रश्न निर्माण झाला की सर, निराधार बांधवांना दवाखान्यामध्ये कोणत्या प्रकारच्या योजना आहेत किंवा दवाखान्याच्या माध्यमातून काय उपचार मिळू शकतो, कोणते दवाखाने आहेत की त्या ठिकाणी निराधार बांधवांना काहीतरी आधार असेल, तर याविषयी सर डिटेलमध्ये व्हिडिओ बनवू बनवा आणि त्याच विषयी या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. एक लक्षात ठेवा, राज्य सरकारच्या माध्यमातून महात्मा फुले जन आरोग्य योजना ही जी सुरू केलेली आहे या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला दीड लाख रुपयापर्यंत मोफत उपचार मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये त्या योजनेसाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आपल्याला नेमकं काय करावं लागतं किंवा जर समजा एखादं कागदपत्र जर आपल्याकडे नसेल तर आपल्याला कोणत्या बेसवरती या योजनेचा लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर इमर्जन्सी म्हणून आपण जर दवाखान्यामध्ये दाखल झालो आणि आपल्याला मोफत उपचार जर घ्यायचे असेल तर आपल्याला नेमकं काय केलं पाहिजे याविषयी ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, समजून सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे, त्याचबरोबर चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून ही जी योजना सुरू केलेली आहे त्या योजनेला महात्मा फुले जन आरोग्य योजना असे म्हणतात. यापूर्वी ही योजना राजीव गांधी म्हणून घोषित केली गेली होती, परंतु आत्ता मात्र महात्मा फुले या नावाने ही योजना सुरू आहे. एक लक्षात ठेवा, राज्य सरकारच्या माध्यमातून या योजनेला दीड लाख रुपयेपर्यंत मोफत उपचार मिळतो आणि आत्ता मात्र याला साडेतीन लाखाचा जोड मिळून आयुष्यमान भारत कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला साडेतीन लाखापर्यंत या योजनेचा लाभ मिळतो. मी या ठिकाणी समजावून सांगतो, लक्षात ठेवा. सर्वसाधारणपणे महात्मा फुले योजना जी आहे ती योजना सर्वसामान्य अनेक हॉस्पिटलमध्ये लागू आहे, परंतु आयुष्यमान भारत ही योजना काही ठराविक हॉस्पिटलमध्येच लागू आहे. त्यामुळे महात्मा फुले जन आरोग्य योजना जी आहे त्या योजनेचा आपण लाभ घेऊ शकतो. आता अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण सुरू करूया, त्या म्हणजे या योजनेसाठी कोणकोणते कागदपत्र लागतात. तर यामध्ये फक्त आणि फक्त तुमचा आधार कार्ड आणि रेशन कार्ड हे दोनच कागदपत्र लागतात, परंतु काही हॉस्पिटलमध्ये मात्र उत्पन्नाचा दाखला सुद्धा लागत लागतो किंवा मागतात.
या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो की उत्पन्नाचा दाखला लागत नाही, परंतु त्या उत्पन्नाचा दाखला लागत नाही मग त्याला परिपत्रक, शासन निर्णय तुम्हाला दिले असते, पण त्याच्यामध्ये वेळ वाया घालवायचा नाही, कारण माझ्या सर्व निराधार बांधवांचं दरवर्षी आपल्याला उत्पन्न दाखला तहसील कार्यालयामध्ये सादर करायचा असतो, त्यामुळे त्याविषयी मी काय जास्त बोलत नाही. तर हे तीन कागद आपण विचारात घेऊन तुम्हाला या योजनेचा लाभ मिळतो. आता या योजनेचा लाभ तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्हाला नेमकं काय केलं पाहिजे, तर या योजनेचा तुम्हाला लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्हाला त्या हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे. तुम्हाला एखादा आजार जर लागला किंवा तुम्ही जर आजारी असाल, एखादा उपचार तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मी स्क्रीनवरती एक फोटो दाखवतो, इमेज दाखवतोय, त्यावरती तुम्हाला त्या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा तुम्ही ते हॉस्पिटल सर्च करू शकता. त्या हॉस्पिटलमध्ये कोणकोणत्या आजारांवरती उपचार केलं जातं हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी शोधता येणार आहे. तुमचा तालुका, तुमचा डिस्ट्रिक्ट किंवा तुमचं फेज कोणता, एरिया कोणते, विभाग कोणता आहे, खंड कोणता आहे, हे टाकून तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या एरियातील कोणकोणते हॉस्पिटल या योजनेमध्ये बसतात आणि त्या हॉस्पिटलमध्ये या योजनेअंतर्गत कोणकोणत्या आजारांवरती उपचार होतो याची लिस्ट किंवा याचं डिटेल तुम्हाला या वेबसाईटवरती मिळणार आहे. मी त्या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ती ओपन करायची आणि त्यावरती तुम्ही माहिती समजून घ्यायची. किंवा जरी समजा ह्या सगळ्या गोष्टी जर जमल्या नाही तर मी स्क्रीनवरती पुन्हा एक इमेज दाखवतोय, त्यामध्ये एक मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या मोबाईलवरती सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू, फोन करून तुम्ही त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर ही माहिती त्यांना विचारत असताना नजीकचं हॉस्पिटल कोणतं आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये मला जो आजार झालेला आहे त्याविषयी उपचार होणार आहे की नाही हे सर्व डिटेलमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी विचारायचं आहे. आता अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर नेमकं करायचं काय, लक्षात ठेवा. तुम्हाला हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी एक आरोग्य मित्र म्हणून हॉस्पिटलच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून एक नेमणूक केलेलं पद असतं आरोग्य मित्र. त्या आरोग्य मित्राला तुम्हाला भेटायचं आहे. लक्षात ठेवा, मी ही जी व्हिडिओ तुम्हाला सांगतोय त्या व्हिडिओमध्ये ओव्हरऑल संपूर्ण माहिती तुम्हाला मी देणार आहे. तुम्हाला इतर कुठेही जाण्याची गरज नाहीये, दुसरी व्हिडिओ बघण्याची गरज नाहीये. तरीसुद्धा तुम्हाला जर काही अडचण असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा का बाबा सर मला ही माहिती पाहिजे, असं असं अडचण येते, तर मी त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला आत्ता जी माहिती सांगतोय ती बरोबर वाटत असेल, उपयुक्त वाटत असेल तर नक्की लाईक करा. ओके, तर आता तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी एक आरोग्य मित्र असतो आणि त्या आरोग्य मित्राला तुम्हाला भेटायचं आहे, त्यांना सांगायचं आहे की बाबा मला असा असा आजार आहे आणि मला या योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा आहे. तर तो जो आरोग्य मित्र आहे हा आरोग्य मित्र तुम्हाला माहिती देण्यासाठी त्याला नियुक्ती केलेली असते. त्यामुळे तुमच्याकडे असलेले कागदपत्र आणि त्या हॉस्पिटलमध्ये कोणकोणत्या योजना त्या आरोग्य खा आरोग्य सेवेशी किंवा योजनेशी संबंधित आहे तो तुम्हाला संपूर्ण माहिती देईल. या ठिकाणी मी तुम्हाला समजावून सांगतो की एकशे बत्तीस बघा एकशे बत्तीस जे आजार आहेत हे राज्य सरकारने स्वतःच्या जे शासकीय हॉस्पिटल असतात, गव्हर्नमेंटचे जे हॉस्पिटल असतात त्यांच्याकडे ठेवलेले आहेत आणि बाकीचे जे आजार आहेत हे सर्व प्रायव्हेट ठिकाणी सुद्धा सुरू केलेले आहेत. म्हणजे या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फक्त गव्हर्नमेंटचे किंवा शासकीय हॉस्पिटलमध्येच जाण्याची गरज नाहीये, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सुद्धा म्हणजे फक्त एकशे बत्तीस आजार प्रायव्हेट गव्हर्नमेंट ठिकाणी असणार आहेत, बाकीचे एवढे सगळे आजार हे प्रायव्हेट ठिकाणी सुद्धा या योजनेअंतर्गत मिळणार आहे. म्हणजे प्रायव्हेट ठिकाणी हे एकशे बत्तीस तर आहेत, पण शासकीय जे काय हॉस्पिटल असतात त्या हॉस्पिटलमध्ये फक्त एकशे बत्तीस रोगांचा किंवा आजारांचा तुम्हाला त्या ठिकाणी निदान होणार आहे. बाकीचे सर्व हे सहित तुम्हाला प्रायव्हेट ठिकाणी चांगल्या दर्जाचे हॉस्पिटल असतात त्या ठिकाणी तुम्हाला लाभ मिळणार आहे. आता आपण ज्या आरोग्य मित्राशी भेटल्यानंतर तो तुम्हाला सर्व काही माहिती सांगणार आहे. तुमचे कागदपत्र, कागदपत्रांच्या माध्यमातून तुम्हाला जे काही लाभ घ्यायचा आहे तो आजार संबंधित सर्व माहिती तुम्हाला सांगितल्यानंतर ती जी तुमचं जे फाईल आहे किंवा तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स पुढच्या अधिकाऱ्याकडे जातात आणि तो वैद्यकीय समन्वयक म्हणून एक त्यांच्या हॉस्पिटलमध्ये एक डॉक्टर म्हणून नियुक्ती केलेला असतात. तो तुमची जी फाईल असते ती फाईल ऑनलाईन पद्धतीने सरकारकडे पाठवतोय, सरकारकडे पूर्ण अहवाल पाठवतो की बाबा या व्यक्तीचं ओ पी डीच्या माध्यमातून असं असं केस पेपर निघालेले आहेत किंवा याला आजार एवढ्या महिन्यापासून आहे, हा हा आजार आहे, याला एवढा एवढा खर्च येऊ शकतो, ही संपूर्ण माहिती, त्याचं नाव वगैरे सगळ्या सगळ्या डिटेल, नॉमिनी वगैरे सगळ्या गोष्टी ऑनलाईन पद्धतीने फिल करतो आणि ती फाईल तिकडे पाठवतो. फाईल पाठवल्यानंतर तिकडनं जी प्रत येते अप्रोलची ती तुम्हाला त्या ठिकाणी मिळते आणि तुम्हाला या योजनेअंतर्गत काय काय लाभ मिळतो हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतोय की मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला मोफत उपचार तो मिळतो, औषधं पण मिळतात आणि घरी जाण्यासाठी, बघा मी काय म्हणतोय, घरी जाण्यासाठी तुम्हाला भाडं सुद्धा या ठिकाणी मिळतात, पण आपण त्या घरभाड्याचा विचार करत नाही, पण ठीक आहे, आपल्याला उपचार आणि औषधं मिळाल तरी ठीक आहे. अशातच एक लक्षात ठेवा, अशा पद्धतीने तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता अनेक लाभार्थ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की सर आम्हाला आजार झाला हे आम्हाला माहीत झाल्यानंतर आम्ही या हॉस्पिटलमध्ये जाणार. आता हॉस्पिटल कसं शोधायचं हे तुम्हाला सांगितलेलं आहे, किंवा नजीकच्या तुम्ही कुठल्याही पंचायत समितीच्या आरोग्य खात्यामध्ये जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला सुद्धा सहज पद्धतीने सांगणार, मोबाईल नंबर वगैरे दिलात, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही ते हॉस्पिटल शोधायचं आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की सर ठीक आहे, आम्हाला आजार आहे, आजार झाल्यानंतर आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये जाणार आणि उपचार घेणार, मान्य आहे, पण मग सर एखाद्या वेळेस इमर्जन्सीमध्ये जर आम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर मग काय करायचं? समजा एखाद्या वेळेस हार्ट अटॅक आला किंवा चक्कर येऊन पडला किंवा ॲक्सिडेंट झाला, अशा वेळेस आपण काय बरोबर आपलं आधार कार्ड किंवा रेशन कार्ड घेऊन फिरत नाही किंवा उत्पन्न दाखला वगैरे घेऊन फिरत नाही, मग अशा वेळेस आम्हाला या योजनेचा लाभ मिळेल का? मिळणार. लक्षात ठेवा, तुम्हाला त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर जो आरोग्य मित्र असतो किंवा जो वैद्यकीय समन्वयक असतो, हा वैद्यकीय समन्वयक तुम्हाला त्या ठिकाणी मदत करणार आहे. एक लक्षात ठेवा, मी या ठिकाणी समजावून सांगतोय, तुम्ही त्या ठिकाणी भरती झाल्यानंतर त्या ठिकाणी ई टी आय ही एक सिस्टम त्या ठिकाणी असते, त्याला इमर्जन्सी टेलिफोनिक इंटिमेशन असं नाव देण्यात आलेलं आहे आणि या नावाच्या आधारावरती, या सिस्टमच्या आधारावरती तुम्हाला त्या ठिकाणी भरती करून घेतलं जातं. तुम्हाला भरती करून घेतल्यानंतर तुमच्यावर उपचार सुरू होणार आहे आणि उपचार सुरू झाल्यानंतर पाच दिवसाच्या आत तुम्हाला हे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी सादर करायचे. तुमचं आधार कार्ड, रेशन कार्ड आणि उत्पन्न दाखला, हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला पाच दिवसाच्या आत सादर करायचे आहेत. सादर केल्यानंतरच तुम्हाला झालेल्या उपचारावरती किंवा खर्चावरती गव्हर्नमेंट तुम्हाला पैसे देणार आहे. जर समजा तुम्ही पाच दिवसाच्या आतमध्ये हे कागदपत्र जर दिले नाही तर तुमचं जे फॉर्म भरलेला असतो तो रद्द होतो, कारण तो ऑनलाईन सिस्टम आहे. मग त्या ठिकाणी तुम्हाला सर्व पैसे भरावे लागतात, हे लक्षात ठेवा. मग अशा पद्धतीने तुम्हाला इमर्जन्सीमध्ये सुद्धा लाभ मिळू शकतो. आता या ठिकाणी अनेक लाभार्थ्यांच्या मनामध्ये असाही प्रश्न असेल की सर, ज्यावेळेस एखादी महिला डिलिव्हरी होते त्यावेळेस जो लहान मुलगा असतो त्या लहान मुलाचं नाव तर रेशन कार्डमध्ये नसतं, मग त्या मुलाच्या संदर्भात कशा पद्धतीने उपचार होणार असा प्रश्न तुमच्या मनामध्ये असेलच. तर एक लक्षात ठेवा, त्या ठिकाणी राज्य सरकारने एक सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे की जरी समजा त्या लहान मुलाचं नाव त्या रेशन कार्डमध्ये नसेल तरी सुद्धा आईचं नाव जर असेल तर आईच्या नावावरून त्या लहान मुलाला सुद्धा त्या ठिकाणी उपचार मिळू शकतो. कारण ते डिलिव्हरीच्या वेळेस मात्र खूप मोठा आजार त्या मुलाला झाला, समजा श्वासोच्छवासाचा जो आजार असतो किंवा हृदयाचे ठोके किंवा कावील होणे किंवा त्यांना I C यूमध्ये ठेवावे लागतात, अशा अनेक आजार असतात. तर अशा वेळेस त्या लहान मुलाचं जन्मताच लहान मुलाचं नाव नसतं, मग अशा वेळेस सुद्धा राज्य सरकारने ही सुविधा उपलब्ध करून दिलेली असते. किंवा समजा एखादा मोठा मुलगा असेल, एक ते सहा वर्षापर्यंत जर असेल तर त्याचं सुद्धा नाव नसतं, तर अशा वेळेस त्या वडिलांच्या नावावरती सुद्धा त्या मुलाला उपचार मिळू शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो या महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना कशा पद्धतीने लाभ घेता येणार आहे याविषयी मी या ठिकाणी डिटेलमध्ये थोडक्यात माहिती समजावून सांगितलेले. तरीसुद्धा या योजनेविषयी तुम्हाला काही अडचण असतील तर कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आरोग्य रिलेटेड आपला विषय नाही आहे, पण ती योजना तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. कदाचित तुम्ही एखादा आजार मला द्याल कमेंट्समध्ये, त्या आजाराविषयी मी माहिती नाही देऊ शकत, पण त्या योजनेचा लाभ कसा घ्यायचा किंवा हॉस्पिटल कसे शोधायचे किंवा किती खर्च येतो किंवा न जवळचं एखादं हॉस्पिटल आहे, खाजगी हॉस्पिटल असेल, सरकारी हॉस्पिटल असेल, याविषयी जर माहिती तुम्ही विचारली तर मी नक्की त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो माझा एखादा निराधार बांधव असेल, तो दिव्यांग असेल, विधवा महिला असेल किंवा वृद्धापकाल नागरिक असेल, लहान लहान मुलं असतील, तर अशा लोकांना एखादा जर आजार जडला, आजार जर झाला तर अशा वेळेस त्यांना इकडे तिकडे फिरावं लागतं. एक तर सरकार जे पंधराशे रुपये देत आहे ते तर वेळेवर देत नाही, आणि वेळेवर देत आहे पण त्या पंधराशेमध्ये एखादा आजार किंवा एखादा औषधसुद्धा खरेदी करता येत नाही. एवढं भयानक आजार आज महाराष्ट्रामध्ये, जगामध्ये झालेले सुरू. अशातच कुठेतरी एक आधार म्हणून निराधारांना ही योजना माहीत झाली पाहिजे, कारण कधी कोणाला काय आजार लागेल हे सांगता येत नाही. आणि अशातच ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे, माझ्या निराधार बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे ही व्हिडिओ तरी माझा एक हात जोडून विनंती असेल, बाकीच्या व्हिडिओ इतरांना शेअर करा किंवा नका करू, पण ही व्हिडिओ मात्र सर्वांना शेअर करायची आहे. अतिशय चांगली माहिती आहे, सर्वांपर्यंत शेअर केल्याने त्याला त्यांचा फायदा होणार आहे. तो तुमच्याशी जवळीकचा असेल, नातेवाईक असो नसो, पण तुमच्या व्हॉट्सअपमध्ये जी जी लोकं आहेत त्यांना नक्की ही व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल, पटत असेल तर नक्की लाईक करा. या व्हिडिओच्या संदर्भात तुमचा काही आक्षेप असेल ते सुद्धा कमेंट्समध्ये का टाका, काही प्रश्न असतील ते सुद्धा टाका. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर मित्रांनो लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लवकरच आपण एक लाखाचा टप्पा पार करतोय आणि तुमच्यासाठी असेच महत्त्वाचे विषय घेऊन या ठिकाणी येणार. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.